नमस्कार, मी तुमची होस्ट गोल्डी. पावसाळा सुरू होतोय आता, बरोबर आहे? आणि मग काय वेगवेगळ्या छान छान भाज्या येतात. सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांच्याकडे परसदार आहे त्यांच्याकडे परसदारात अळूची पानं लावली जातात आणि आता सध्या मार्केटमध्ये अरवी पण येते आहे. अरवीची भाजीच करून खाल्ली पाहिजे का? अजिबात नाही. अरवीचा आज मी तुम्हाला एक खमंग खुसखुशीत पदार्थ दाखवणार आहे. आपण बटाट्याचे नगेट्स करतो ना, तसे मी अरवीचे नगेट्स आज तुम्हाला दाखवणार आहे. अरवी म्हणजे नक्की काय हे ज्यांना माहीत नाही आहे त्यांना मी सांगते की ज्या अळूच्या पानाच्या वड्या ते बाहेर विकत घेऊन खातात त्या अळूच्या पानाच्या वड्यांना खाली मुळं असतात आणि त्याला अरवी म्हटलं जातं. आता आपण स्वयंपाकघरात जाऊया, सामान पाहूया. अरवीच्या नगेट्सला अजिबात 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 साहित्य लागत नाही जास्त, साधे मस्त. चला तर मग सगळ्यात आधी तर ही अरवी स्वच्छ धुवून कुकरमध्ये मी उकडवली आणि हाताला तेल लावून सोलून घेतली, चाकूनी कापून घेतली. ही अरवी आता आपण कापून घेतलेली आहे. मी कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे कारण मला नगेट्स करायचे होते. आता हे नगेट्स आपण कसे करतो आहे तर त्यासाठी लागणारं जे साहित्य आहे, नगेट्ससाठी लागणारं जे साहित्य आहे ते हे मी कॉर्न घेतलं आहे. कॉर्नस्टार्च तुम्हाला नसेल घ्यायचा, आरारोट घ्या. आरारोट नसेल घ्यायचं, थोडासा मैदा घ्या. हे मी रेड चिली फ्लेक्स घेतले, हळद आणि हिंग हे एकत्रच करून घेतलं आहे, थोडंसंच टाकायचं आहे मला. आणि ह्या मी ओला नारळ आणि पनीर कुचकरून घेतलं आहे, मला नगेट्समध्ये भरायचं आहे. त्यानंतर आपल्याकडे हे कॉर्न फ्लेक्स असतात ते मी दळून घेतले कुरकुरीत व्हावेत म्हणून, आणि ही कोथिंबीर. म्हणजे आता हे सगळं साहित्य आपण पाहिलेलं आहे. Cornflakes, cornstarch, chilli flakes, हळद, हिंग, पनीर, ओला नारळ, कोथिंबीर, कॉर्नस्टार्चची पावडर, मीठ आणि हे उकडलेले नगेट्स. आता हे मी इथे खाली करून घेते सगळी तयारी त्याची आणि मग तुम्हाला दाखवते. सगळ्यात आधी तर हे नगेट्स मी काढून घेतले कारण हे उकडवलेले होते, त्यामुळे जरा हे असे कुचकरूनच आपल्याला घ्यावे लागतील. मी एकच शिट्टी आणली आहे, खूप जास्त शिट्ट्या आणल्या असत्या ना तर त्याचं एकदमच म्हणजे असा खूपच लगदा झाला असता आणि मग तो हाताला फार चिकटतो तो लगदा, तसं नको म्हणून एकच शिट्टी आणली. थोडंसं त्रास होतो हे करायला, मिक्सरमधनं काढलं असतं तर एकदम त्याचा गोळा झाला असता आणि मग ते नगेट्स नाही चांगले लागत.
म्हणून. आता हे मी बारीक करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता बघा, हे सगळं असं आबडधोबडच करून घेतलं आहे मी, खूप बारीक करायचं नाही, हे दाखवते तुम्हाला. आता यामध्ये आपण काय करणार आहोत, हे थोडंसं कॉर्नस्टार्च मी टाकते, थोडा आकार यायला पाहिजे त्याला म्हणून, जास्त नाही टाकत आहे. मीठ याच्या हिशोबाने, हे रेड चिली फ्लेक्स मात्र भरपूर टाकले, हळद हिंग टाकलंय. नगेट्सला चव यायला हवी चांगली. बस, हे असं मस्त कोथिंबीर टाकून घेतली. आता हे एखाद्या कणकीसारखं मी असं कुचकरून घेणार आहे, सॉरी मळून घेणार आहे, कुचकरून घेणार आहे हे म्हणणं चुकीचं आहे. मस्त झालं, खूप छान याचा सुगंध येतोय. आणि हे खायला ना अतिशय उत्कृष्ट लागतात बरं का, फारच चविष्ट लागतात हे नगेट्स. आणि बटाटा खाऊन ज्यांना त्रास होतो, गॅस होतो, त्यांच्यासाठी ही गोष्ट तर खूपच छान आहे, बरोबर आहे. हवं तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चीजही टाकू शकता, मला एवढं ते चीज बीजचं एवढं काही मला नाही आहे. मी जरा हा गोळा ना हाताला तेल लावून चोपडा करून घेते आणि मग तुम्हाला परत दाखवते. बघा, आता मी तेल टाकलं आहे, पण तरीही जसं आपण कणकीला नाही का थोडंसं पीठ वरून लावतो आणि कणिक कोरडी करून घेतो, अगदी तसंच आपल्याला हे कोरडं करून घ्यायचं. आता थोडं थोडंसं हे कॉर्नस्टार्च टाकून मी कोरडं करते. मी तुम्हाला याचे कॉर्नस्टार्चचे पर्याय सांगितलेलेच आहेत. आरारोट सांगितलं, मैदा सांगितलं, पोहे तळून घ्या, सॉरी पोहे दळून घ्या, जाड पोहे, रवा घ्या, काही घ्या. आपले हे नगेट्स डेफिनेटली खूपच छान होणार आहेत. आणि मी हे दोन तीन वेळा करून खाल्ले. हा माझा आवडीचा पदार्थ आहे आणि हा मी शोधून काढलेला पदार्थ आहे. मी कधी कुठे हॉटेलमध्ये वगैरे नाही पाहिलं, कारण माझं मोठं घर होतं, त्यामुळे त्या घरामध्ये अरवीची पानं न्यायला बरीच लोक येत. भाजीसाठी अरवी, ऋषीपंचमीच्या भाजीसाठी अरवी, मग ते त्यावेळेस काढून द्यावे लागत होते. मग मुली माझ्या दोन्ही म्हणायच्या, काय हे तू हे असं देतेस, तर आम्हाला त्याचं काहीतरी करून खायला घाल.
मग त्यावेळेस ही सुचलेली रेसिपी आहे नगेट्सची. आता मी परत थोडंसं तेल या याच्या घालते, म्हणजे मला याचा गोळा वळता येईल आहे, बाकी काही नाही. बघा छान कणकीसारखा चोपडा गोळा झाला की नाही. आता मी म्हटलं होतं हे तुम्हाला पनीर आणि ओला नारळ, मी हे थोडं थोडं या नगेटमध्ये भरणार आहे. आपण आपले मोदक बनवतो ना तसंच, दुसरं काय, मोदकासारखं. आणि हे कॉर्नस्टार्चच्या यात मी हे घातलं आणि याला छान मोकळं करून घेतलं. आता हा खूप छान असा आपला नगेट तयार झाला. हा आपण आता डस्ट करून घ्यायचा, म्हणजे तेलामध्ये हे सुटत नाही, हा तेलामध्ये फुटत नाही. मी आता हे करून घेते. हे एक सात आठ होतील, झाले की दाखवते. तुम्ही बघू शकता आपले अरबीचे नगेट्स खूपच छान तयार झालेले आहेत. खूप सुंदर ही प्लेट दिसते आणि खायला अतिशय उत्कृष्ट लागतात. तुम्हाला एवढं सगळं नसेल करायचं, छोटे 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 करून ठेवायचे असतील तर ते पण तुम्ही ठेवू शकता. किटी पार्टीसाठी तुम्ही हे नगेट्स ठेवू शकता. आणि हे सारे व्हेज नगेट्स आहेत, तुम्हाला हवं तर यात तुम्ही नॉनव्हेजही घालू शकता. तुम्हाला जर आज माझी ही अळूच्या पानाच्या अरवीच्या नगेट्सची रेसिपी आवडली असेल तर जरूर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट करा. बनवा, खा, खिलवा. तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स द्या. ही माझी इन्व्हेंटेड रेसिपी आहे, औषधी रेसिपी आहे, खूप छान आहे आणि खूप छान लागते. धन्यवाद, तुम्ही माझी रेसिपी शांततेने पाहिली.